नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही टायटल वाचलेलं आहे आणि टायटल वाचल्यानंतर निश्चितच तुमच्या मनात देखील हा प्रश्न निर्माण झालेलाच असेल. मंडळी, राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये ज्या व्यक्तीची सामाजिक उंची वाढते, राजकीय उंची वाढते, निश्चितच समाज त्याच्या प्रत्येक शब्दाला किंमत देत असतो. तशीच पद्धत किंवा तशीच प्रचिती आता जरांगे पाटील यांच्यामुळे महाराष्ट्रात निर्माण झाले आहे. पूर्वी बोललं जायचं की मराठा समाज हा कधीच एकत्र येत नाही किंवा संघटित होत नाही, परंतु मराठा क्रांती मोर्चे जे लाखोंच्या संख्येने निघाले आणि त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि त्यामुळे आता राजकीय नेत्यांचे धाबे दणाणले. मनोज जरांगे यांच्या दौऱ्यांना लोकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी जरांगे पाटील यांचं स्वागत झालं, त्यामुळे मनोज जरांगे यांचं राजकीय वजन वाढू लागल्याचं दिसायला लागलं. परिणामी आता मनोज जरांगे पाटील राजकारणात उतरणार का असा प्रश्न अनेकांना पडला आणि या प्रश्नावर उत्तर देताना स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी आगामी काळात भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं आहे की राजकीय प्रवेशाबद्दल त्यांनी भाष्य केलेलं आहे. जरांगे पाटील म्हणाल्यात की राजकारणात जायची इच्छा नाही, मी मराठा समाजाची सेवा करण्यासाठी आलेलो आहे, मला नेता बनायचं नाही आहे. मराठा समाजाला अनेक पिढ्यांपासून आरक्षणाच्या वेदना आहेत, त्यासाठी हा लढा उभा केलेला आहे. सर्वसामान्य मराठा समाजातील प्रत्येकजण या लढ्यात उतरलेला आहे आणि त्यामुळे शंभर टक्के मराठा समाजाला आरक्षण मिळणारच आहे. मनोज जरांगे यांच्या या उत्तरावर त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही यापुढे राजकारणात येण्याचा विचार केलेला आहे का? त्यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले की तो प्रश्नच तुम्ही मला विचारू नका, ते माझ्या डोक्यातच नाही आहे, ती आपली वाटच नाही आहे. आपली वाट एकच आहे, मराठा आरक्षण, आणि हीच आपली वाट मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार आणि बस इतकंच आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. पण तरी देखील मनोज जरांगे पाटील जरी राजकारणात आले नाही तरी ते राजकारण आपल्या इशाऱ्यावर फिरवू शकतात आणि इतकी मोठी ताकद आता त्यांची निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच त्यांनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या आणि ज्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन केलं त्या ठिकाणच्या खासदारांचे धाबे दणाणले आहेत असं बोललं जाऊ लागलं. तर बघूयात कोण कोण नेते आहेत यामध्ये जे अडचणीत येऊ शकतात. सगळ्यात आधी प्रतापराव पाटील चिखलीकर. अशोक चव्हाण यांचा पराभव करून खासदार झालेले प्रताप चिखलीकर यांना मराठा मतदार मतदान करू शकतात ना. सर्व पक्ष संपदा असलेले चिखलीकर पैसे पाण्याने समृद्ध आहेत, पण मतदारसंघातील विकास कामांबाबत ठणठणाट दिसून येतात. अशोक चव्हाण यांना भारत जोडो यात्रा आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा पुढील निवडणुकीत होऊ शकतो. मागच्या वेळेस वंचितमुळे येथून अशोक चव्हाण यांचा पराभव झाला होता आणि मध्यंतरी प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांच्या भेटीचा अशोक चव्हाणांनी कौतुक केलेलं होतं. अर्थात अशोक चव्हाण यांच्या विरोधातील मराठा आंदोलकांची लाट यामुळे तिसऱ्या पर्यायाची चाचपणी इथे होऊ शकते आणि वंचित याने वेगळी वाढ जर झाली तर आणखी डिव्हिजन होणार नाही आणि मराठा मतं फोकसला येतील. अर्थात जरांगे पाटील यांनी इथून उमेदवार उभा जर केला तर त्याचे देखील चान्सेस नाकारता येत नाहीत. त्यामुळे नेत्यांना या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. आणि प्रतापराव तर पुढचे आहेत प्रतापराव जाधव. बुलढाण्यातून खासदारकीची दुसरी टर्म सांभाळणारे प्र प्रतापराव जाधव यांना मतदारसंघातील निष्क्रियता आणि अँटीकम्बसीचा तोटा होऊ शकतो. उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत, त्यामुळे मूळ शिवसैनिक मतदारांची नाराजी या ठिकाणी विचारात घेण्याची गरज आहे. आणि याशिवाय मराठा आरक्षणाचा मुद्दा तो व्यवस्थित न हाताळल्यामुळे आणि व्यवस्थित हाताळू न शकल्यामुळे त्यांना मतदारसंघातील मराठा बांधवांकडून फटका बसू शकतो. त्यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी मिळू शकते आणि ते या ठिकाणाहून विजयी होऊ शकतात. तर पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा आहे प्रीतम मुंडे यांचा मतदारसंघ. सहानुभूतीच्या लाटेवर प्रीतम मुंडे दोनदा निवडून आल्या खऱ्या, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांच्या विजयाची शक्यता ही धूसर मानली जाते. भाजपचे मुंडे परिवारासोबत असलेले सध्याची वागणूक पाहता त्यांना तिकीट मिळणार की नाही याची शक्यता नाकारता येते आणि अशा वेळेस त्यांना तिकीट मिळालंच तर वंजारी विरुद्ध मराठा हा घटक मतदारसंघात काम करेल. महाविकास आघाडीतर्फे तगडा उमेदवार देऊन प्रीतम मुंडे यांना पराभूत करण्याची खेळी या ठिकाणी खेळली जाऊ शकते. त्यात धनंजय मुंडे हे बीड लोकसभेला महायुतीचा चेहरा झाले तर मग प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे काय भूमिका घेतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि यांनी बीडमध्ये दोन वेळा सभा घेऊन मराठा आंदोलकांना एकत्र करण्याचं आव्हान मनोज जरांगेंनी यापूर्वीच केलेलं आहे आणि त्यामुळे ही निवडणूक ताकद निहाय निवडणूक बघायला मिळू शकते. तर मंडळी पुढचे आहेत राजकारणातले किंग ज्यांना म्हटलं जातं असे रावसाहेब दानवे. पाच वेळा भाजपचे खासदार राहिलेले रावसाहेब दानवे मराठवाड्यातील महत्त्वाचे नेते आहेत. केंद्रात मंत्रिपद आहे, महाराष्ट्रात भाजपचे प्रदेशाध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे आणि ज्या पद्धतीनं पोस्टर आणि बॅनर फाडाफाडी झाली ही दानवे यांच्या मतदारसंघातच बघायला मिळाली, याचा निश्चितच फटका हा दानवेंना बसू शकतो असं बोललं जात आहे. तर पंचवीस वर्ष खासदारकी मिळून सुद्धा भागाचा विकास न केल्याची खंत अनेक जण बोलून दाखवतात आणि त्यांच्या विरोधात आता कल्याण काळे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता दाट असल्याचं बोललं जात आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जरांगे पाटील यांची जालन्यात भव्य दिव्य अशी सभा पार पडलेली होती आणि त्यामुळे काही जणांनी राजकीय पक्षात उडी घेतली होती, त्यामुळे दानवेंची सीट आता धोक्यात येऊ शकते असं बोललं जात आहे. तर मंडळी या नेते मंडळींना आता आपल्या जागा वाचवणं या निवडणुकीत जड जाऊ शकतं. तर जरांगे पाटलांच्या सभा आणि त्या सभेंमुळे होणारा परिणाम हा निवडणुकीवर निश्चितच जाणवू शकतो. तर मंडळी, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? या नेत्यांपैकी कुठल्या नेत्याचा पराभव हा होऊ शकतो किंवा इतर कुठले नेते आहेत की जे मनोज जरांगे पाटील यांच्या सभांमुळे किंवा मराठा आंदोलनाच्या लढ्यामुळे अडचणीत येऊ शक येऊ शकतात? आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.